हे बघा, खडा पडलेला आहे. हे बघा, बारीकपैकी लोटर झालेलं आहे आमचं मस्त. हे बघा, हे लोटर झालेलं आहे. हे बघा खोलवर. बारक्या, तुम्हाला व्हिडिओ काढायचा मस्त, मी बरोबर माहिती सांगतो व्हिडिओमध्ये हो. आता फक्त मला पकडून जर असा कॅमेरा असा.
कुगळ कुगळ दादा तुम्ही.
मी बरोबर माहिती सांगतो याले जबरपैकी मस्त.
काढा ना.
थांब मग. आणि तू काही बोल नको त्याच्यात हो.
मी काहीच नाही बोलत.
मी पद्धतशीर बोलतो. एक मिनटात होऊ दे याले.